मुरली दादा आता सर्वसामान्यांचे खासदार बनलेले आहेत. फक्त नाम मात्र आज ते फॉर्म भरताय, पण सर्व जनजनांच्या मनातले ते खासदार आहेत.
माझ्या मनात असंच आहे की फक्त मोदी सरकार परत आलं पाहिजे. मुरली अण्णांना खासदार बनवून मोदी सरकारला जिंकून द्या, एवढंच माहिती.
जगात आपल्या भारताचं नाव एक प्रबल राष्ट्र म्हणून ज्यांनी निर्माण केलं, त्या मोदीजींना परत तिसऱ्या वेळेला आपल्याला पंतप्रधान बनवून मुरलीधर अण्णांना विजयी करून एक महत्वाचा वाटा आपल्या पुण्याचा या मोदी सरकारमध्ये असला पाहिजे, म्हणून मुरलीधर अण्णांना विजयी करा. म्हणजे ते ऑलरेडी झालेलेच आहेत, फक्त आता आपले फॉर्मॅलिटी चालू आहे.
अबकी बार 400 पार हा जो नारा या देशामध्ये घुमतोय, त्यात एक PUNE शहर लोकसभेचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ हे पुणेकर अतिशय जास्तीत जास्त मतांनी अण्णांना विजयी करतील, यामध्ये कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका नाही.
नियोजन असं आहे की भारतीय जनता पार्टी ही केडर बेस पार्टी आहे. प्रत्येक बूथ प्रमुखाला आपण पक्षाने जबाबदारी दिलेली आहे की त्यांनी त्याच्या बूथवरतीच थांबून प्रत्येक बूथवरती 70% मतदान होईल अशा प्रकारे करायचंय. मोठमोठ्या रॅल्या वगैरे तेवढ्या पुरता होतील, पण बाकी पूर्ण वेळ आपला बूथ 1200 मतं, 250 ते 300 घरं अशा प्रकारचं नियोजन केल्यामुळे मतदानाची टक्केवारी नक्की वाढेल आणि जेवढं वाढेल मतदान तो बाहेर पडल्यानंतर मोदीजींनाच मत देईल असा विश्वास आहे.
आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, तरुणांमध्ये उत्साह आहे. आमच्या कोथरूड भागातील असंख्य तरुण कार्यकर्त्यांचे या फॉर्म भरण्यासाठी येणार आहे. त्यांना मोदींना मतदान करण्यासाठी ते उत्सुक आहेत आणि नक्कीच या वर्षी या तिसरी टर्म मोदीजी पंतप्रधान होतील आणि मुरलीधर अण्णा मोहोळ हे प्रचंड बहुमताने नक्कीच निवडून येतील.
आज PUNE शहरातील प्रत्येक कार्यकर्ता आपल्या घरातील काम आहे या उत्साहाने आज भारतीय जनता पार्टीचा मुरली अण्णांचा विजयी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी येत आहे. आणि मोदीजींनी जी सर्वसामान्यांना साठी जी कामं केली आहेत की ती घरांपासनं रेशन मोफत मिळण्यापासनं गॅस सिलेंडरपर्यंत सर्व कामांचा लेखाजोखा आम्ही सर्व झोपडपट्टी भागात सर्व नागरिकांना सांगत आहोत की जे जे लाभार्थी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी मोदीजींना पाठिंबा देतील, यात काही शंका नाही.